नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आम्ही सुद्धा काही गनिमी कावा ठरवलेला येण्याचं आम्ही सगळंच उघड करणार आहेत, कारण सरकार आम्हाला धोका देते, त्यामुळे आम्ही बी सगळंच उघड नाही करणार. आमचे लोक कोणत्या दिवशी त्यांना कमी दिसते त्यांना भ्रमात ठेवणार आहेत आम्ही. आता मी मीडियावर म्हणायला नाही पाहिजे पण म्हणतो, त्यांना वाटलं पाहिजे मायला काहीच लोक नाही देत, लाखाचे का पाहिजे होते आणि एकाएकच फुगा दिसणार त्यांना, असा फुगल्याला ते म्हणजे मायला काहीच नव्हतं परदेशी, आज एकाएकच झालं बा. म्हणजे आम्ही सुद्धा आता खूप सावध आहेत. मी बी लय नमुनेबाज आंदोलक, मी बी काही कळू देत नाही. आता फक्त मराठ्यांनी ताकदीनं तयार केली. मराठा बांधवांना विनंती आहे, सगळे घराच्या बाहेर पडा. ज्यांना यायचं नाही ते वाटा लावायला आणि ज्यांना यायचं ते सोबत चला. आणि रस्त्यामध्ये कोणीही म्हणू नका, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, रायगड जिल्ह्यातून जाती, नवी मुंबई ठाणे जिल्ह्यातून जाती, महामुंबईतून जाती, पुणे जिल्हे नगर जिल्ह्यातल्या कोणत्याही बांधवांनी म्हणू नका मला फोन आला नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळ्यांपर्यंत आपण पोहोचणार, तुम्ही स्वतःहून पुढे या आणि जातीसाठी काम करा. स्टॉल लावा, जेवणाचे लावा, पाण्याचे लावा, मुक्कामाच्या ठिकाणी या, सकाळी वाटा लावायला. नगरच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी पहिल्या मुक्कामापासून दुसऱ्या मुक्कामापर्यंत वाटा लावायला. पुणे जिल्ह्यातल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांनी ज्यांना मुंबईला यायचंय ते सोबत चला, ज्यांना यायचं नाही पूर्ण जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आपण आपले वाहनं बाहेर काढा आणि पुण्यापासून लोणावळ्याच्या मुक्कामापर्यंत या. रायगड जिल्ह्यातल्या आणि ठाणे मुंबई नवी मुंबईतल्या मराठ्यांनी लोणावळ्यापासून मुंबईपर्यंत वाटा लावायला या. ज्यांना सोबत यायचे ते सोबत चला, ज्यांना वापस जायचं जा, पण एक दिवस वाटा लावायचा घराघरातल्या मराठ्यांनी द्या, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. आरक्षण मी एकटा जरी मुंबईत गेलो तरी पठ्ठा आणतो नाही बघा, हे बी बघतो हे यांचे ट्रॅपच कसले असते, मला बघायचं जाते यांचे ट्रॅप कसले असते.
विमानानं, रेल्वेनं.
म्हणून दादा, एक प्रश्न होता की तुम्ही म्हणलं की मंत्री म्हणून आंदोलक म्हणून सामील व्हावं, तर जालना जिल्ह्यातील आमदार असतील, मंत्री असतील, यांना जर तुम्ही आवाहन करणार की आंदोलक म्हणून सामील व्हावं मोर्चात, रॅलीमध्ये.
आणि जालना जिल्ह्यातले आव्हान करायचं एका लक्ष्मीला बोकडं सोडायचे काय बाकी यांना का ठेवायचं का? सगळ्याच महाराष्ट्रातले जालना जिल्ह्यात काय संबंध आहे? महाराष्ट्रातले पुरे मराठ्यांचे आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनी एवढ्या वेळेस गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या पाठीशी उभा राहा. समाज संकटात सापडाय, मीही संकटात सापडलोय, तुम्ही आता पाठीशी उभा राहा पुऱ्या ताकदीनं. आणि रॅलीत कोण कोण मंत्री कोण कोण आमदार येतो ना, जसं अधिवेशनात मराठ्यांनी बघितला तसा रॅलीत बघणार आहे. मराठ्यांनी रॅलीत चालणाऱ्यांनी त्यांना विरोध करायचा नाही. आपल्या जातीच्या मदतीसाठी येणार आहेत ते येत आहेत का बघूयात आणि किती ताकदीनं का आपल्याच लोकात घुसून म्हणतो मी इतके लोक आणले होते, ते बी ध्यान ठेवा त्याच्यावर. एकटंच येतात काय फोटो काढायचे आपल्या तो त्याची ताकद समाजासाठी वापरतोय का, आपल्या मागणीप्रमाणे मागणी करतोय का, त्यांनी उलटी सुलटी मागणी केली त्याला बाहेर काढायचं.
दादा, असं तुम्हाला असं वाटतंय?